Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की हरतालिकेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. हरितालिकेचं व्रत हे माता पार्वतीने भगवान शंकर हे वर म्हणून मिळावा यासाठी केले होते. त्यासाठी हे जे व्रत आहे ते सवाष्ण बायका किंवा मुली दोन्हीही करू शकतात. या पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे ती रेती किंवा वाळू. यासाठी नदीतील वाळू किंवा रेती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्याच रेतीचा आपल्याला शिवलिंग बनवायचा आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगाबरोबरच माता पार्वती आणि तिच्या सख्या यांचे देखील प्रतिकात्मक पूजन करायचे आहे. यासाठी जर तुमच्याकडे नदीतील वाळू किंवा रेती अवेलेबल नसेल तर खूप साऱ्या मार्केटमध्ये माता पार्वतीच्या मूर्ती भेटतात, त्या तुम्ही घेऊ शकता. परंतु ती एक मूर्ती न घेता जोड घ्यायची आहे, कारण हे जे व्रत होतं ते माता पार्वतीबरोबर तिच्या सख्यांनी देखील केलं होतं. त्यामुळे दोन मूर्ती घ्यायच्या आहे आणि बाजारामध्ये तयार शिवलिंगसुद्धा भेटते किंवा प्रत्येकाच्या देवघरामध्ये पितळेचे शिवलिंग असते, त्याची पूजा केली तरी चालणार आहे. याचप्रमाणे जेव्हा केव्हा माता पार्वती आणि भगवान शंकरांचे व्रत असते तेव्हा भगवान गणेशांचे देखील पूजन केले जाते आणि कुठलीही पूजा असो सगळ्यात पहिला मान हा भगवान गणेशांना दिला जातो. त्यामुळे एक भगवान गणेशांच्या नावाची सुपारी पूजायची आहे आणि जर सुपारी नसेल तर जर तुम्हाला सुपारी पूजायची नसेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये इष्ट देवतांमध्ये मोडणाऱ्या पितळेची अन्नपूर्णा आणि पितळेचा गणपती असतो तर त्याची पूजा केली तरी चालणार आहे, कारण अन्नपूर्णा हे पार्वती मातेचंच एक रूप आहे आणि तिचाच पार्वती मातेचा पुत्र म्हणजेच भगवान गणेश हे प्रत्येकाच्या देवघरात असतातच असतात. त्यामुळे या दोन मूर्तींची देखील या दिवशी पूजा केली तरी चालणार आहे. पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पंचामृत लागणार आहे. पंचामृत बनवण्यासाठी दही, दूध, तूप, मध आणि गोमूत्र यांचं एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे आणि पंचामृताने अभिषेक करण्यापूर्वी ज्या काही आपल्या गणपती बाप्पांची, पार्वती मातेची मूर्ती आहे आणि शिवलिंग आहे याच्यावरती आपल्याला अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असं तीनदा अभिषेक करायचा आहे. परंतु जर आपण रेतीचं शिवलिंग बनवलं असेल तर आपल्याला याचा अभिषेक करता येणार नाही. यासाठी कुठलंही एखादं फूल घ्यायचं आहे आणि ते फूल पाण्यात बुडवून ते नंतरनं शिवलिंगावरती शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे नंतरनं तेच पंचामृतामध्ये बुडवून पंचामृताने शिवलिंगावर पंचामृत शिवलिंगावरती शिंपडायचे आहे आणि पुन्हा एकदा पाणी शिंपडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले जे काही मूर्ती आहेत त्यांचे अशा पद्धतीने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला या तीनही मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर यांना आसन द्यायचे आहे आणि त्या मूर्ती आसनावरती स्थानापन्न करायच्या आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही खाली तांदूळाचं आसन देऊ शकता किंवा विड्याची पानं ठेवू शकता आणि त्यावर या मूर्ती ठेवू शकता.
आणि त्यावरती लगेचच पार्वती मातेला हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता आणि जास्वंदीचं फूल आणि दुर्वा व्हायचे आहे आणि भगवान शंकरांना फक्त फक्त आणि फक्त अष्टगंध किंवा भस्म अर्पण करायचं आहे आणि कुठलंही एखाद्या पांढऱ्या रंगाचं फूल समर्पित करायचं आहे. त्याचप्रमाणे भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करण्याला देखील विशेष अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे या पूजेत बेलपत्राचा प्रामुख्याने वापर केला जातो. त्याचप्रमाणे 16 प्रकारचे पानं येतात, ज्याला आपण पत्री म्हणतो, त्या देखील बाजारामध्ये अवेलेबल असतात. त्या तुम्ही घेऊन या पूजेत मांडू शकता किंवा माता पार्वती, भगवान गणेश आणि भगवान शंकर यांना समर्पित करू शकता. यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा ज्यावेळेस आपण मांडणार आहोत, हे व्रत आहे ते माता पार्वतीचं आहे. त्यामुळे माता पार्वतीसाठी एक सौभाग्याचं जे ओटी येते ती आपल्याला माता पार्वतीची भरायची आहे. यासाठी ओटीचं जे सामान येतं त्याच्यामध्ये विड्याचं पान असेल, ज्याला आपण विडा म्हणतो, त्याच्यामध्ये खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, गूळ, सुपारी हे ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने ओटी देखील पार्वती मातेला समर्पित करायची आहे. ओटी भरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही आपण खण घेणार आहोत किंवा एखादी साडी किंवा ब्लाऊज पीस घेणार आहोत तो नवा कोरा असायला हवा. त्याचप्रमाणे त्या ओटी कधी सडी भरायची नाही, म्हणजेच काय त्याच्यावर 1 रुपयाचं का होईना कॉईन ठेवायचा आहे. म्हणजेच ओटीला आपण 1 रुपये, 11 रुपये, 21 रुपये आपल्या यथाशक्ती ओटीत घालायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीफळ, भरलेलं फळ हे ओटीत असलंच पाहिजे. त्यामुळे श्रीफळ आणि तुम्हाला हवं असेल तर दुसरं एखादं फळ तुम्ही घेऊ शकता. आणि हे सगळं ओटीच्या सामानामध्ये ठेवून ओटी भरून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे खूप सारे लोक ओटी भरताना देवीला प्रिय असणारा शृंगार, मग त्यामध्ये असणारे काळेमणी, हिरव्या बांगड्या, जोडवी, हळद कुंकवाचा करंडा यासारख्या वस्तू देखील ठेवतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शृंगाराचं जे सामान आहे ते सुद्धा ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गजरा, मोगऱ्याचा गजरा ओटीमध्ये ठेवला तर आणखीन चांगलं. या अशा पद्धतीने परिपूर्ण अशी ओटी पार्वती मातेची भरून घ्यायची आहे. ओटीला जे काही सामान आपण वापरणार आहोत ते सगळं हळद कुंकू आणि अक्षता वाहून आणि एखादं फूल वाहून सिद्ध करायचं आहे आणि मग ओटी भरायची आहे. आणि ओटी भरल्यानंतरनं आपल्याला भगवान गणेश, भगवान शंकर आणि माता पार्वती यांचं एकत्रित स्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, ही पूजा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत अखंड ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय असा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे कुठलीही पूजा ज्यावेळेस आपण करत असतो ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपला दिवा करत असतो. म्हणूनच पूजा करण्यासाठी आपण एकतर पूजा करण्या अगोदर किंवा पूजा करून झाल्यानंतरनं दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील आसन द्यायचे आहे.
आणि दिव्याची हळद कुंकू अक्षता लावून एखादं फूल ठेवून पूजा करून घ्यायची आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे. यामुळे आपली जी प्रार्थना आहे ती भगवान शंकर माता पार्वती यांच्याकडे पोहोचणार आहे. दिवा लावून झाल्यानंतर ना लगेचच आपण अगरबत्ती किंवा धूप ओवाळून घेणार आहोत. आपलं जे पूजेचं वातावरण आहे ते आणखी प्रसन्न आणि आल्हाददायक करण्यासाठी धूप अगरबत्ती काम करत असतात. यासाठी आपण दिवा आणि अगरबत्ती धूपबत्ती करून घ्यायची आहे. यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण अगरबत्ती धूप दीप समर्पित करणार आहोत त्यावेळेस एक छोटीशी प्रार्थना आहे ती म्हणायची आहे, धूपम दीपम समर्पयामी. त्याचप्रमाणे नैवेद्यम समर्पयामी म्हणून आपल्याला जो हवा असेल तो नैवेद्य आपण या पूजेसाठी मांडू शकता. मग अगदी खडी साखरेपासनं तर तुम्ही मिठाई किंवा कुठलंही घरातलं एखादा बनवलेला जिन्नस किंवा फळे प्रसाद म्हणून पूजेसाठी ठेवू शकता.
अशा पद्धतीने पूजेची मांडणुका झाल्यानंतरनं आपल्याला हरतालिका मातेची जी व्रतकथेची पुस्तिका येते त्यातनं जी काही कथा आहे ती वाचन करायची आहे आणि कथा वाचून झाल्यानंतर लगेचच हरतालिका मातेची आरती करून घ्यायची आहे आणि जी फळे आपण पूजेसाठी ठेवली होती ती प्रसाद म्हणून वाटायची आहेत. त्याचप्रमाणे हरतालिकेचे जर तुम्ही व्रत करणार असाल तर तुम्हाला उपवास हा करावा लागतो. मग तो तुमच्या पद्धतीने तुम्ही निर्जळी करू शकता किंवा फलोहार घेऊन करू शकता किंवा तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने उपवास करतात त्या पद्धतीने, परंतु हे व्रत करत असाल तर उपवास करणे अतिशय आवश्यक आहे.
अशा पद्धतीने आज मी तुम्हाला हरतालिकेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे तर सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.